हॅलो नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो.
आई गो, गोली लगी रे.
तुम्ही व्हिडिओ पाहता यार, का सबस्क्राईब करत नाही? पहिले सबस्क्राईब करून टाका, ऑलवर करून टाका बे बेल आयकॉन.
बंदा.
मग माझ्या दाखवतो तुम्हाला मजा. मला भेटतं शॉटगन. समोरच्या घरात बंदा उतरलेला राहते, घुसतो ना त्याच्यावर डायरेक्ट गपागप घुसतो. पाहतो पहिले बंदा काय काय चीज आहे. तर शॉटगन भेटल्यावर पाहतो साला वर येते, नाही येत, नाही येत, नाही येत. हा पुरा कॅम्पर राहते, पुरा फूट म्हणजे असं दाबत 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 चालत असते. नंतर जाऊन हा आमच्या एका स्क्वॉड मेंबरला खाते, पण तेवढा दाखवण्यात टाईम जाते. मग इकडं बॉट येते, या बॉटले मारतो. पहिल्या आल्या बंद्याला मारलं असते आमच्या बंदेनं, काही एवढा लोड नाही आहे.
ऐसा नहीं कि सबने मेरे को भी डैमेज दिया, मेरे को भी डैमेज दिया उसने.
मग हा दुसरा बॉट येते, पहा कसा आला दुसरा बॉट.
कैंप करके बैठा था ना. कैंप करके नेट खोल के बैठा था, उसको पता मैं मरने वाला हूँ, तो नेट खोल के बैठा था.
येले देतो ना नॉक. हां मंदा मंदात येते पोट्ट कसं असं
गाड़ी
चालला तिथं. मग समोर जातो थोडासा, तर आमच्या ग समोरून गाडी क्रॉस करते. पहा आवाज येईनच तुम्हाला आता गाडीचा,
अरे गाड़ी, अरे
गाडी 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 हे. मग तिथून निघतो, ती गाडी निघाली असते.
गाड़ी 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 गाड़ी.
मग आता शेल्टरवर कार चालली असते आमच्यासमोर, शेल्टरवर आलो होतो आम्ही तिथून डायरेक्ट. मग आम्ही घुसतो ना, हे पहा गाडी कशी उडवते. आ हा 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 आ सुनील कोणता आहे तो, रोहित शेट्टी.
ओ my God, जंप मारा
आ हा. मग इथं जातो, पुरा अख्खा स्पॉट राहते रे बा. मजा तर बा तुम्ही इथं, इथं खतरनाक येते. पाहतो पाहतो चार बंदे पूर्ण.
भाई उसको लगा.
याचे दोन गाड्या आहेत, ते गाडी घेऊन निघते ना आमच्या मागून हे कराले, का म्हणते ते रे, काहीतरी म्हणते यार त्याले, रोटेशन घ्यायले.
बैठो बैठो गाड़ी में भयो भयो भयो
देतो ना नॉक, पाहिला ना कसा स्प्रे आवला खतरा एकदम कंच्या. हा मग याला दुसरा पोट्ट्याला खातो, पण किल साला आमचा दुसरा पोट्टा घेऊन जाते.
आ जाओ भाई आ जाओ, आप ही मात्र
मग काय मला वाटलं ते दोघं जण पुश करते आता. पाहतो ना बा वाट, लय वेळ वाट पाहतो. म्हटलं आता येईन नंतरही नाही. ते दोन पोट्टे नॉक झाले तर बा स्क्वॉड इथे माझ्यासारखा बंद, तर मी एकटाही चाललो जातो बा. तीनही आपले नॉक झाले, आपणही मरून जाऊ, ते काही येत नाही. मग आम्ही घुसतो डबल तिथं घुसतो. तर आता पाहिजे नॉक कसा देतो एकदम मक्खन, कसा प्यारा स्प्रे आपला. हां अटॅचमेंट लागलं प्रॉपर की बरोबर स्प्रे घुसते. हा पाय दुसरा पळत असते गाडी घेऊन, गाडीचा आवाज आला असेल तुम्हाला. हां येले घेतो वन we four एकटा मारतो मी, समजलं ना.
गाड़ी ले भाई गाड़ी. वो फिनिश है क्या? फिनिश
मजाक मजाकच्या याचा स्क्वॉड झाल्यावर मग आम्ही जातो जॉर्जपूल बंदे धोंडाले.
ठीक है ना.
आम्हाला माहीत पडते ब्रिजवर समोर बंदे भेटते, एकच दिसते आम्हाला, काही एवढा सीन नव्हता तो, पण नंतर समोर दिसत नसतो मला काय सीन आहे तर.
हाय हाय
म्हटलं साला तिकडं गेला हा क्रॉस करून.
गाड़ी में
मग त्याला म्हटलं आता गाडी घेतो म्हटलं, गाडी घेऊन टाकतो म्हटलं त्याच्या अंगावर, एकटाच आहे आम्ही तिघं जण, मारून टाकू म्हटलं, विषय नाही.
क्या क्या
मग आम्ही जातो गाडीत, गाडीत बसतो ना बसतो गडे, गाडी काढते ना आमच्या गाडी रे वा.
अभी ये ऑफलाइन है.
अरे बापा बापा बापा, दोघं जण घ्याच्या मायाची कटकट, एकाले नॉक देतो पा. हां इथंही वन we three आपला, हा यालाही नॉक देतो. डॅमेज भले सब मित्रांनी दिले थोडेसे, तेवढं चालते यार, थोडं थोडंफार ॲडजस्ट करून घ्या लागते.
मागून त्याचा तिसरा गडी राहते, तो तर आम्हाला दिसतच नाही पहिले.
ध्यान से ध्यान से इधर आ जा, ऊपर तो उधर ही उधर ही उधर ही मैं स्मोक करूंगा।
तिसरा गडी राहते, याला देतो रिवाईव्ह पद्धतशीर, गनले मारतो रिलोड, त्याला येऊ देतो जवळ, त्याच्या बंद्याला हात लावायला.
देखना, मैं इसको रिवाइव दे रहा हूँ। ऊपर तुम देखना, मैं रिवाइव देखा।
याले म्हणते कॉन्फिडन्स भावा, काय काय याले म्हणते टीम स्पिरिट.
खत्म।
तो आला एकटा आहे, दोघं जण नॉक असल्यावर ते दो आला की नाही तो.
भी मैंने
मग तिथून समोर जातो जरासं,
बग्गी आई,
इधर है
झोनच्या अंदर पाहतो, या घरात राहते बंदे स्क्वॉडवर, पण ते काही पीक देत नाही साले, ते तिकडं
बग्गी की आवाज आई मेरे को, आवाज आई भाई। चलो चलो चलो, सर्कल बन गया।
गाड़ी निकालनी पड़ेगी।
पाहत राहते काहीतरी सीन. मग आम्ही जातो झोनमध्ये, आधी गाडी गाडीत बसतो झोनमध्ये.
गाड़ी मेरे पास दियो।
अरे भाई भाई को
एक पोट्टा नाही का काय वावरात असते का माहीत, शेताच्या वावरात धुरायले कसा माणूस जाते हिंडत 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 हात टैलत, तसा एक पोट्टा आमच्यासमोर धुंडत असते. पा सांगतो
देखो मैं कवर में रहना जब तक मारो इसको, मारो।
माझ्या, हे पा हे पा, हा हा हाच होय हाच होय तो, तरी मरत नाही साला, एवढ्या जोराने गाडी ठोकतो त्याच्या अंगावर तरी साला
बैठो गाड़ी में।
अरे यार गाड़ी को बैठना पड़ेगा क्या?
नॉक, गन मारला म्हणून नॉक झाला. आम्हाला वाटते इथं काय बंदे, आम्ही थांबतो पहिले चेक करतो, गन बंदे काही दिसत नाही. निघालो मग आम्ही डबल झोनमध्ये.
अरे इधर बंदा था।
जान दो, जान दो।
जाता जाता दोघांचे आवाज येते, अव माय व बाई व लपले होते हे.
बताओ।
मग आम्ही काय झोनमध्ये घुस घुसतो डायरेक्ट, काही एवढं फाईट घ्यायला पुरत नाही ह्या झोनच्या बाहेर, माहिती आहे काय, डायरेक्ट झोनमध्ये घुसायचा, आपल्या काही एवढा खास फोन आहे नाही.
यहाँ पे बंदा
गाड़ी लेके घूमो यार।
हा दिसते ना, याला झोपून फिनिश देतो डायरेक्ट.
साला यार मेरा किल चोरी हो गया, मैं ले लेता।
हा सिंगलच असते बिचारा बंदा, याला देतो फिनिश. मग इथून जातो समोर, आलो इथं समोर.
एक मेरे सामने,
पोट्टाईल सांगतो बरं मी, आमचे पोट्टे असेच होते नूब, ज्याला म्हणू शकतो आपण, नूब नाही म्हणू शकत हा थोडा.
इधर एक कोई
मग याला देतो नॉक, नॉक देतो फिनिश टाकायचा मोका भेटते, फिनिश टाकून देतो, विषय खतम म्हणजे आहे की नाही.
भाई कौन लेटा है मेरे बाजू।
कसा आहे तुमचा भाऊचा स्प्रे म्हणजे अटॅचमेंट लागल्यावर तो विषयच नाही. हां माहीत आहे तुम्हाला. याला देते इकून बंदा नॉक, हा साला दिसत नाही, लेटलेला राहते हा साप, इकूनही भेटते ना.
मारने का मारने
अरे बा दोन्ही साईडनं बंदे घ्या ना.
स्मोक कर दे भाई।
मग काय भाऊ तुमचा स्मोक टाकते गपागप.
चलो चलो जल्दी मारोगे।
म्हणून म्हणून ते सर पॅनिक नको ना, एकदम शांततेत बसून राहा, एकदम कवर पकडून राहा.
हा याला देते रे भाई. मग मी म्हटलं साला आता राईट साईडचा बंदा तर पाहणार नाही, काही सीन नाही आहे.
Thank you.
मग मी जातो तिकडं डबल वापस, पण आमचा गडी काही सुधरतच नाही.
अरे यार ये आगे पीछे बैठ
त्याला टाकते नॉक फिनिश, हा बंदा याला देतो नॉक फिनिश.
मेरे पास एम फोर स्नाइपर ही नहीं कभी अरे यार ए यार निकालने से छोड़।
हा हा मजा काय काय स्प्रे म्हणते ना बाबू.
मेरे को निकाल के रखा हुआ यार,
मग समोर बंदा दिसते, दोघं जण राहते.
बहुत मारा वो।
हे पाय याला कसा स्मोकमध्ये नॉक देतो मी.
क्यों उठाता है भाई ऊपर?
नाही आता नाही, सॉरी <laughs> आता नाही, दुसऱ्या दुसऱ्या स्मोकमध्ये पहा तुम्ही फक्त मजा.
आगे जाके फेंक दे, फेंक दे, ऊपर करके, ऊपर करके फेंक दी यार।
हे मारतो मी एनर्जी ड्रिंक.
अंदर फेंक दिया।
मग हा झोनमध्ये यायला या लागते, झोनमध्ये मॉल्या टाकतो ना घपाघप, एक मॉली, हा दुसरी मॉली,
ऊपर करके फेंक, ऊपर करके फेंक, आगे जाके थोड़ा सा आगे जाके फेंक दे, आगे जाके फेंक दे, आगे जाके ऊपर खड़ा होकर फेंक दे आराम से। हाँ
हा तो ऊपर खडा होके हा नेड पाय नेड, हा मजा आहे काय.
उधर पेड़ के पीछे, पेड़ के पीछे खड़ा खड़ा। यार क्या।
मग हा पाय हा हा स्मोकच्या अंदर बिलकुल अंदाजानं मारतो, नशिबानं तुक्का लागते.
Awesome.
मग दुसरा आमचा गडी सराटकर भाऊ मारून देते.
Victory belongs to us.
क्या बात,
असं होते आमचं चिकन डिनर. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ऐसे खेलना पड़ता शांत से.
ठीक आहे मग.